त्याला म्हणतात 5 प्रकारचे यज्ञ. मग काय काय करायचं? सर्वप्रथम गाईला नैवेद्य. गोमाता आहे ना, गोमातेला नैवेद्य दाखवायचा. म्हणा नैवेद्य म्हणा, काहीही, एक पोळी असेल एक पोळी किंवा काही जे काही असेल तुमच्याकडे ते द्यायचं. गोमाता पहिले. दुसऱ्यांदा सांगण्यात येतं जे आपले पित्र आहे, पित्र म्हणून आपण ज्यांना मानतो असे असणारे कावळा, कावळा ज्याला म्हटलं जातो ना, काव काव करतो, कावळ्याला नैवेद्य ठेवायचा. किती झाले? 2. तिसरं सांगण्यात येतं मुंग्यांना साखर ठेवायची. काय ठेवायचं? मुंग्यांना साखर ठेवायची, टाकून द्यायची त्यांना साखर. चौथं सांगण्यात येतं अगदी आपल्या घरातली जी देवता आहेत त्या देवतांना नैवेद्य. किती झाले? 4. राहिला एक. पाचवं सांगण्यात येतं आल्या गेलेल्या व्यक्तींना चहा पाणी. पण तुम्ही म्हणाल ताई आम्ही सिटीत राहणारी माणसं, आमच्या घरी दररोज कुठं पाहुणे येणार? येणार नाहीत. तर म्हणून काय करायचं, दुकानामध्ये चॉकलेट मिळतात, गावामध्ये लेकरं असतात, कॉलनीमध्ये पाहुणे नाही आले, लेकरू दिसलं की त्याला एक चॉकलेट देऊन, याला म्हणतात पंचमहायज्ञ. काय काय सांगितलं या पंचमहायज्ञामध्ये? पहिलं घास.